नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे चेरीच्या प्ले टाईमपासनं, कारण की चेरीचा मूड चांगला असेल तेव्हाच व्हिडिओ काढता येतो, नाहीतर व्हिडिओ नाही काढता येत. तर इथे बघा कशी खेळते चेरी डेबिट कार्डसोबत. तिला डेबिट कार्डसोबत खेळायला किंवा हे जे कार्टन्स आहेत, लॅक्टोजनचं कार्टन, तिच्यासोबत खेळायला फार आवडतं. खेळणी साईडला टाकून देते आणि यासोबत खेळत बसते. मग अजूनही हातात डेबिट कार्डच आहे. दादा बॉलसोबत खेळतोय कॅच कॅच, आणि Cherry credit card, debit card यांच्यासोबत कॅच कॅच खेळते. लहान मुलांचं असंच असतं, त्यांच्यासाठी आपण खेळायला जे खेळणे घेऊन येतो त्यांना ते खेळणे नको असतात आणि बाकीच्याच वस्तू ज्या आपण टाकून दिलेल्या असतात घरात त्या त्यांना खेळायला हव्या असतात. अजून बॉक्समध्ये शोधते काही टॉईज राहिलेत का, म्हणजे तो पसारा करून ठेवायला सगळा. तो तिचा नित्यक्रमच आहे, बॉक्स घ्यायचा, बॉक्समधली खेळणी सगळी बाजूला टाकून द्यायची, खेळायची आणि परत बॉक्समध्ये जाऊन बघायचं काही आहे का. तर हा आहे फिरणारा झुमर. चेरी 1 महिन्याची असेल तेव्हा तिच्या मामाने तिच्यासाठी आणला होता आणि तेव्हापासून तिचा तो फेवरेट आहे. तिच्या वस्तूंना कोणी हात लावलेला तिला अजिबात आवडत नाही. दादाने झुमर घेतला होता तरी लक्ष त्याच्याकडेच की माझा झुमर परत दे. इव्हिनिंगला आम्ही आज चक्कर मारायला गेलो बाहेर, कारण की आज पावसाने सुट्टी घेतली होती आणि चेरीला घरात बसायला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे म्हटलं बाहेर फिरून यावं, म्हणजे चेरी फ्रेश होईल आणि तिच्यासोबत मीही फ्रेश होईल. घरापासून 5 मिनटं अंतरावर गेल्यावर इथे आहे ऊसाची शेती. पण ऊसाच्या शेतीकडे बघून चेरीला काही आवडेना, कारण तिला असं काही इंटरेस्टिंग दिसलं नाही. मग नंतर आम्ही थोडं समोर गेलो तर तिथं दिसला हा भुभू, आणि भुभू जो आहे तो चेरीचा फेवरेट आहे. भुभू दिसताच चेरी भुभूला आवाज द्यायला लागली.
ये म्हणा, ये.
बघा तुम्ही इथे ऐकू शकता चेरी कसे आवाज देते भुभूला.
दे ना. कुतू ये, ये कुतू ये.
भुभूला बघून खूप खुश खुश झाली आहे.
ये ये ये
अजून एकदा आम्ही दुसऱ्या ठिकाणी भुभू बघितला आणि आम्ही घरी रिटर्न निघालो.
ये ये बुबू
तर असा होता आजचा ब्लॉग.
ये ये
तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.
ये चलो बुबू.